श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. पौष पुत्रदा ekadasi येत्या 21 जानेवारीला आहे, म्हणजेच रविवारी आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी आणि अडथळे हे येतच राहतात. अडचणी आणि अडथळे काही संपायचे नाव घेत नाही. आर्थिक टंचाई असते, तसेच मुलांचे आजारपण देखील असते. पतीची पाहिजे तशी नोकरीमध्ये प्रगती होत नाही. अशा भरपूर अडचणी आणि अडथळ्यांचा आपल्याला सामना करावा लागतो. तर हे अडचणी आणि अडथळे दूर होण्यासाठी आपल्याला या पुत्रदा एकादशीच्या दिवशी काही उपाय करायचे आहे, ज्यामुळे भगवान विष्णू व माता लक्ष्मी हे प्रसन्न होतील व आपले अडचणी आणि अडथळे हे नक्कीच दूर होतील. यंदाची पुत्रदा ekadasi एका अतिशय शुभ योगायोग घेऊन येत आहे, ज्यामुळे घरात समृद्धी येईल. या एकादशीचे व्रत करणाऱ्यांवर देवी लक्ष्मी आणि नारायणाची कृपा प्राप्त होते. ekadasi हे पापांपासून मुक्त देणारे व्रत आहे. एकादशीच्या व्रतामुळे प्रत्येक संकट हे दूर होतं. श्रीहरींच्या कृपेने सर्व दोष नाहीसे होतात आणि माणसाला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. पौष पुत्रदा एकादशीचं व्रत हे लहान मुलांच्या सुखासाठी विशेष मानलं जातं. या दिवशी घडणारे दुर्मिळ योग हे व्रत आणि उपासनेचं दुप्पट फळ देतात. तर या एकादशीच्या दिवशी ज्यांना व्रत करणे, उपवास करणे शक्य नाही, तर त्यांनी भगवान विष्णू व माता लक्ष्मीची पूजा करावी. यामुळे तुम्हाला व्रताचे पुण्यफळ हे नक्कीच मिळेल. पुत्रदा एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्रनाम पठण केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहते. भगवान विष्णूंना पिवळ्या फुलांनी हार घालावा. श्रीहरींच्या कपाळावर चंदनाचा तिलक लावणे देखील विशेष फलदायी असते. त्यानंतर तो स्वतः लावावा. यामुळे मानसिक तणावापासून आराम हा मिळत असतो. तसेच ज्यांना पुत्र होत नाही किंवा काही अडचणी आहेत किंवा मुले सारखे आजारी पडतात, मुलांबद्दल ज्या काही अडचणी आहेत त्या सर्व दूर होण्यासाठी किंवा पुत्रप्राप्ती होण्यासाठी पौष पुत्रदा एकादशीच्या दिवशी पती पत्नीने एकत्र हे व्रत करावे. आपल्या घरी हरिवंश पुराण ऐकावे. धार्मिक मान्यतेनुसार हरिवंश पुराण श्रवण केल्याने भगवान श्रीहरींचा आशीर्वाद प्राप्त होतो, ज्यामुळे संततीचा जन्म होऊ शकतो. महाभारताच्या शेवटच्या उत्सवाला हरिवंश पर्व किंवा हरिवंश पुराण असे म्हणतात. तसेच हे हरिवंश पुराण वाचल्यामुळे किंवा श्रवण केल्यामुळे आपल्या मुलांबाबतच्या अडचणी अडथळे हे देखील दूर होत असतात. मग तुम्हाला जर हे हरिवंश पुराण वाचणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. तुम्हाला यूट्यूबवरती देखील याचा व्हिडिओ मिळून जाईल. तसेच पुत्रदा एकादशीचे व्रत भगवान विष्णूसाठी ठेवले जाते. द्वापार युगात त्यांनी श्रीकृष्णाचा अवतार घेतला. पुत्रदा एकादशीला पूजा करताना संत गोपाल मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने निपुत्रिक जोडप्यांच्या मनोकामना देखील पूर्ण होऊ लागतात. तसेच पुत्रदा एकादशीच्या दिवशी केळीच्या झाडाला पाणी अर्पण करणे खूपच शुभ मानले जाते. सनातन धर्मात अनेक झाडे आणि वनस्पतींना पवित्र मानले गेले आहे. पिंपळ, तुळस, केळी, आवळा, शमी यांसारखी झाडे आणि वनस्पती यांच्यात विशेष आहेत.
असे मानले जाते की अशा पवित्र वृक्ष आणि वनस्पतींवर देवी देवता वास करतात. या झाडांची काळजी घेणे आणि त्यांची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. पुराणातही केळीच्या झाडाचे तपशीलवार वर्णन केले आहे. जगाचे पालनहर्ता म्हणजे श्री भगवान विष्णू या वृक्षात वास करतात असे म्हणतात, ज्यामध्ये त्याचे मूळ आणि पाने हे देव गुरु बृहस्पतीचे निवासस्थान मानले जातात. गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केल्याने लोकांच्या सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. तसेच एकादशीच्या दिवशी देखील आपण केळीच्या झाडाची पूजा ही आवर्जून करावी. यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. कष्ट करूनही जर गरिबी घर सोडण्याचे नाव घेत नसेल तर केळीच्या झाडाचा उपाय तुमचा कायापालट हा नक्कीच करू शकतो. यासाठी केळीच्या झाडाची मुळे घरी आणा. यानंतर ते पान गंगाजलाने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. गंगाजल नसेल तर आपल्या शुद्ध जलाकडे एकटक बघत राहायचे आहे. हर हर गंगे म्हणत आपण त्या मुळावरती पाणी घालायचे आहे. नंतर आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यावरती पिवळा धागा आपल्याला बांधायचा आहे. नंतर घरामध्ये ज्या ठिकाणी पैसा ठेवला आहे त्या ठिकाणी हे मूळ ठेवा. याचा तुम्हाला नक्कीच खूप फायदा हा बघायला मिळेल. तसेच एकादशीच्या दिवशी आपल्याला अंघोळ करताना अंघोळच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि चिमूटभर हळद हे आवर्जून टाकायचे आहे. अंघोळ केल्यानंतर आपल्याला पिवळ्याच रंगाचे वस्त्र हे घालायचे आहे. पिवळा रंग हा भगवान विष्णूंना अतिप्रिय आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाचे वस्त्र हे घालावे. काळा रंग एकादशीच्या दिवशी आपल्याला घालायचा नाही. तसेच यानंतर केळीच्या झाडासमोर जायचे आहे. जिथे पण केळीचे झाड असेल तिथे तुम्ही जा. मग मंदिरामध्ये देखील केळीची झाडे असतात, तिथे देखील जाऊ शकतात आणि तिथे तुम्ही तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्ही केळीच्या झाडाला सांगायची आहे. मग तुम्ही तिथे शुद्ध तुपाचा दिवा देखील लावू शकता. तूप नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तरी पण चालेल. पूजा करताना कुटुंबातील कोणीही तुमच्याशी बोलू नये याची विशेष काळजी घ्यावी. तसेच आपण केळीच्या झाडाजवळ बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. केळीच्या झाडाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच मुळाशी आपल्याला शुद्ध जल हे अर्पण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या शुद्ध जलामध्ये 2 थेंब गंगाजल आवर्जून टाकावे. मग असे जल तुम्ही केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होत असतात. केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास आहे. त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुम्हाला जर सकाळी वेळ भेटला तर सकाळीच आवर्जून केळीच्या झाडाची पूजा ही करावी. तसे ज्योतिषशास्त्रानुसार नोकरी व्यवसायात अडचणी येत असतील तर केळीच्या झाडाची थोडीशी मुळे घेऊन लाल रुमाल किंवा कपड्यात बांधून ठेवा. यानंतर ते कापड कामाच्या ठिकाणी ठेवा. असे म्हणतात की या उपायाने काम व्यवसायातील सर्व अडथळे दूर होतात आणि व्यक्तीला जीवनात खूप प्रगती होते. आणि ज्यांना नोकरी मिळत नसेल तर त्यांनी आपल्या फाईलमध्ये अशी मुळे ही आवर्जून ठेवावी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा.
कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.